आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्रीपुरवडे, तालुका बागलाण येथील वनमजूर राजेंद्र साळुंके यांनी त्यांच्या वन विभागाने केलेल्या अन्याय आणि अत्याचार विरोधात वेळोवेळी निवेदन व उपोषणे केली होती व त्यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी त्यांनी वनपरिक्षेत्र ताराबाद येथे स्वतःला जाळून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यात त्यांचा मृत्यू झाला होता. मृत्यूस कारणीभूत ठरलेला जोपर्यंत अटक व कार्यवाही होत नाही तोपर्यंत मयत वनमजूर राजेंद्र साळुंके यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यास विरोध केला होता. पण पोलीस प्रशासन व वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या काही आश्वासनानंतर त्यांना अग्निडाग देण्यात आला होता. आज एक महिना होऊन कुठलीही दोषींवरती कारवाई होत नाही म्हणून मयत साळुंके यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा व निवेदन दिले होते. पण पोलीस उपअधीक्षक नितीन गणापूर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीत साळुंके कुटुंबियांनी त्यांचे आत्मदहन तुर्तास काही काळासाठी स्थगित केले असून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवू, यात त्यांच्या प्रमुख तीन मागण्या केल्या होत्या. मयत राजेंद्र साळुंके यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला वनपाल सागर पाटील यांना अटक होऊन त्वरित कार्यवाही करावी व मयत साळुंके यांच्या कुटुंबातील एका शासकीय सेवेत घेण्यात यावे अशा प्रमुख मागण्या होत्या. बागलाण वृत्तांतासाठी.
Start, sir. Start.
Naikheda police स्टेशनकडील दाखल गुन्हा क्रमांक 54/2025, BNS कलम 108, 352, 351(2), 351(3). सदर गुन्ह्याचा तपास हा API Shirsate करत होते. परंतु सदर गुन्ह्याचा तपास 17 फेब्रुवारी 2025 रोजी वडनेर खाकुर्डीचे API Deshmukh यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये काही डेव्हलपमेंट आहेत की सदरचा जो आरोपी होता सागर पाटील याचा बेल माननीय सत्र न्यायालय यांनी रिजेक्ट केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई बेंच यांच्याकडे बेलसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे. माननीय न्यायालयाने त्याला दिनांक 12 मार्च 2025 ही डेट दिलेली आहे. यामध्ये संबंधित API Wadner Khakurdi Shri Deshmukh हे तपास करत आहेत. आम्ही देखील तपासावर.